अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. कंत्राटी कामगारांना सुरक्षा मिळालीच पाहिजे, कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे.
नमस्कार, माझं नाव प्रशांत खरात, मार्शल संघटित कामगार युनियनचा संस्थापक अध्यक्ष. नाशिक सातपूर MIDCमध्ये ट्रॅक कंपोनंट F8 या कंपनीमध्ये कामगारावर अन्याय अत्याचार होत होते. त्याविरुद्ध आवाज उचलून युनियन स्थापन करण्यात आली. परंतु युनियन लावल्यामुळे कंपनी मॅनेजमेंटचा राग येऊन त्यांनी ह्या कामगारांना कामावरून बेदखल करण्यात आलेलं आहे, कुठलीही पूर्वकल्पना न देता. याची तक्रार माननीय कामगार उपायुक्त, कामगार आयुक्त आणि मेलद्वारे आम्ही सगळ्या डिपार्टमेंटला आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कामगार मंत्री यांनाही तक्रार केलेली आहे. परंतु 2 महिन्यापासून तक्रार करूनही कुठल्याही प्रकारे न्याय मिळाला नाही. माननीय कामगार उपायुक्त यांनी 7 मिटिंग लावल्या मॅनेजमेंटसोबत, परंतु मॅनेजमेंट कामगार उपायुक्त यांना केराची टोपली दाखवत आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ही कुठला न्याय मिळाला नाहीमुळे आणि कामगार जे कंपनी आहे ती एकदम बेकायदेशीरपणे आणि कायदा सुव्यवस्थेला न मानणारे आहे. का कामगारांना शासनाने ठरवून दिलेला पगार मिळत नाही, महागाई भत्ता मिळत नाही. त्यांना कंत्राट जे कामगार असतात, कंत्राट पद्धतीने जे आहे 100 लोकांचं लायसन परवाना घेऊन तिथे 400-500 लोक त्या लायसनवरती काम केले जातात. हे बेकायदेशीरपणे चालू आहे. तरी आम्ही हे कंत्राट बेकायदेशीर कंत्राट रद्द करण्याचं मागणी केलेली आहे. आणि ज्याही मागण्या आहेत, बोनसमधून ह्या कामगारांचे पैसे खाल्ले जातात, यांना 16-16 तास जबरदस्तीने काम करून घेतलं जातं. आणि ह्या सर्व ज्या शासनाने ठरवून दिलेल्या 2 ऑक्टोबर असो, दिवाळी असो, या इतर ज्या शासकीय सुट्ट्या असो, त्याही कामगारांना मिळत नाहीत. याचा आवाज उचलण्याचं काम आम्ही केलं. त्यामुळे हे कंपनीने यांना बेरोजगार आणि बेदखल करून यांचे जे कुटुंब आहे रस्त्यावर आलेले आहेत, यांचा बेरोजगार झालेले आहेत. याचा आवाज उचलण्यासाठी 2.5 महिन्यापासून आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून न्याय न मिळाल्यामुळे आम्ही नाशिक कामगार उपायुक्त ते मंत्रालयापर्यंत चड्डी मोर्चा घेऊन आलेलो आहोत. परंतु अद्यापही शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आणि आम्हाला न्याय दिलेला नाही. तर आम्ही शासनाला विनंती केलेली आहे की लवकरात लवकर न्याय मिळावा, अन्यथा शासनाला आम्ही एक दुसरा एक इशारा दिलेला आहे की जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर चड्डी काढून नागडं आंदोलन केलं जाईल.
किती कामगार आता सध्या त्यांना बेदखल करण्यात आले कामावर?
80 कामगारांना बेदखल केलेला आहे.
बेदखल करण्याची कारणं काय दिलेली आहेत?
कामगार कारणे कुठल्याही प्रकारे दिलेली नाही. डायरेक्ट फक्त युनियन लावली, तुम्ही हक्क मागितले, हक्क मागण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे आणि तुम्ही जर असं करणार असाल तर तुम्ही कितीही काही केलं तरी जे आमचे मालक आहेत ते डायरेक्ट मंत्री संत्री यांच्यासोबत बसतात. त्यामुळे तुम्ही कुठेही गेलात तरी न्याय आम्ही देऊ शकत नाही, तुम्हाला जे करता येईल ते करा, असं आम्हाला धमकी दिलेली आहे.
नाशिकच्या संबंधित विभागाशी तुमचं काही बोलणं झालेलं आहे का?
नाशिक संबंधित कामगार उपायुक्त यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी 7 मीटिंग लावून त्यांच्यावरती 9 ते 10 खटलेही दाखल केलेले आहेत. त्याचे पुरावे त्यांनी आम्हाला व्हॉट्सअपद्वारे पाठवलेले आहेत आणि त्यांनी मंत्रालयामध्ये कंत्राट रद्द करावं जे बेकायदेशीर आहे असा प्रस्ताव देखील पाठवलेला आहे.
एवढ्या कामगारांना बेदखल केलं, मग ती जागा आता तिथे कोणाला नियुक्त केलेली आहे आता मग त्या जागा?
यांना काढून यांच्या व्यतिरिक्त यांनी परदेशातून उत्तर भारतीय नागरिकांना कामावर भरती केलेला आहे आणि हे सर्व जे आहे ते सर्व महाराष्ट्रीयन आणि मराठी कामगार आहेत.
हे सगळे स्थानीय नाशिकचे ज्या कंपनी आहेत त्या आजूबाजूचे सगळे स्थानीय आहेत का?
सगळे स्थानिक नाशिकचे, येस, सगळे स्थानिक आहेत.
काय मागणी आहे, काय सांगाल? एकूणच मुख्य मागण्या काय आहेत?
आमची मुख्य मागणी आहे की कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. तिथे 12ही महिने काम असताना देखील यांना कामावून काढण्यात आलेलं आहे, तर यांना परत कामावर घेण्यात यावं का यांना कायमस्वरूपी करण्यात यावं. शासनाने ज्या ज्या कामगार धोरणं दिलेली आहेत, त्या धोरणानुसार त्यांना सगळ्या अटी आणि नियमांचं कायद्यानुसार पालन झालेलं पाहिजे कंपनीकडून. कंपनीचं बघायला गेलं तर तुम्ही बघितले असेल की त्यांचे 40% भागात अतिक्रमण केलेले आहे, त्यांनी बांधकाम केलेलं आहे. कंपनीमधील पार्किंग जे आहे त्यांनी रस्त्यावरती शेड मारून पार्किंग अनधिकृत केलेली आहे आणि जे वृक्षतोड त्यांनी केलेली आहे. कामगारांचे अपघात झाल्यानंतर त्यांना डायरेक्ट कामावून बेदखल केलं जातं. कामगार ॲक्ट, फॅक्टरी ॲक्टनुसार त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही आणि एवढं बेकायदेशीर असताना देखील प्रशासन शांत आहे, कारण की तुम्ही समजू शकता की कामगार जे मालक आहे कंपनीचे ते किती पोहोचलेले असतील.
डॉक्टर.